हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे वाजलेले दुपारचे 3. साहेब इकडे झोपलेले आहे सोफ्यावरती आणि मी काय करत आहे ह्या रूममध्ये इकडे बघा पसारा वगैरे सगळा काढलेला आहे. तर ही रूम वगैरे आवरायला वगैरे अजिबात काढलेलं नाही आहे मी. माझे तर काम आहे त्यामुळे मी हा पसारा बाहेर काढलेला आहे आणि तो पसारा बाहेर निघाला आहे तर आता थोडीफार धूळ तर असणारच आहे. तर ते धूळ मी झाडू मारून घेत आहे. ताईनू पायाला लागायला नको म्हणून पटकन असा तो कचरा आहे तो मी भरून घेतलेला आहे. आता इकडे बघा खूप मोठी अशी पिशवी मी बाहेर काढलेली आहे ह्या रूममधलं. ह्या रूममध्ये खूप सारा पसारा बसतो. तर आता ह्या पिशवीमध्ये काय आहे तुम्ही बघू शकता, खूप सारं साहित्य. आता हे काय आहे, मी कधी आणलं होतं, कशासाठी आणलं होतं आणि हे मी आता तुम्हाला म्हणजे म्हणजे आजपर्यंत दाखवलं नव्हतं किंवा मी सांगितलेलं नव्हतं. तर हे मी अशा बघा वस्तू आणलेल्या आहेत. तुम्ही तर बघू शकता कशा प्रकारच्या वस्तू आहेत. तर हे अशा वस्तू मी विकण्यासाठी आणलेल्या होत्या. झाल्या आता जवळपास 3 वर्ष झाले मी आणत होते. ह्या वर्षी काही एक्स्ट्रा नवीन माल असा आणलेला नव्हता, पण दरवर्षी 2-3 वर्षाखाली मी आणत होते आणि ते विकत होते, म्हणजे आपल्या घरीच बसून पार्किंगमध्ये मी हा माल ठेवायचे आणि मग ते विकत होते. तर 10 रुपयाला का कोणती पण वस्तू घ्या असं. तर त्या वस्तू आता म्हणजे संक्रांतीमध्येच फक्त मी विकायचे, जे काही हळदी कुंकवाला बायका नेतील असं. तर आणि दरवेळेस मी मग ते बॅगमध्ये बांधून आपल्या ह्या स्टोरूममध्ये ठेवत होते. तर आता ह्या वर्षी काही मी हा माल जो होता तो मी बाहेर काही काढलेला नाही आहे किंवा कुणालाही विकलेला नाही आहे, तो तसाच राहिलेला आहे पडून. तर कोणी गिऱ्हाईक म्हणजे आलं तर आता माहिती आहे कुणाला, ज्याला ज्याला माहिती असतं बघा इकडे ह्यांच्याकडे प्लॅस्टिकच्या वस्तू भेटतात विकायला, तर ज्याला माहिती आहे त्या येतात ताई. तर आता मी काय केलेलं आहे, याच्यातलंच आता एखादी वस्तू चॉईस करून मी आणि ताई आम्ही दोघीजण देणार आहोत. तर आता पाहत आहोत किती कोणत्या वस्तू आहेत, किती नाही आहेत, कोणकोणत्या आहेत हे पाहत होतो आणि आता द्यायला की कोणत्या वस्तू छान दिसेल अशा हिशोबाने पाहत होतो. तर आता मुलांना एवढं असं मोठं साहित्य समोर दिसतंय, ह्याच्यात काय आहे त्याच्यात काय आहे ते सगळं पाहत होते. आणि पिठाच्या चाळणी देखील होत्या, वायपर होते. मी एक वापरायला काढलेला आहे वायपर. आणि प्लेटा आहेत, स्टीलचे पण वाट्या, ग्लास वगैरे आहेत. त्याचबरोबर प्लॅस्टिकचे ग्लास आहेत. 10 रुपयाला काही पण घ्या, त्यामध्ये आता सगळ्याच वस्तू येतात बघा, प्लॅस्टिकच्या सगळ्याच वस्तू येतात. आणि आपण जर बाहेर मार्केटमध्ये गेलो तर खूप साऱ्या वस्तू असतात बघा. तशाच पद्धतीनं मी ह्या विकायला आणलेल्या होत्या. तर आता काढून घेतलं, त्यातलं मला जे काही पाहिजे त्या वस्तू घेतल्या आणि बाकीचं आता सगळं असं गुंडाळून बघा ते ठेवून दिलेलं आहे ह्या रूममध्ये.
तर ताईंनो, ह्या वस्तू मी काढलेल्या आहेत बघा देण्यासाठी हळदी कुंकाला. ह्या वस्तू 2 डझन आहेत, ह्या प्लेटा आहेत आणि ह्या पण अशी पावभाजी प्लेट आहे बघा. तर ह्या 2 डझन घेतलेल्या आहेत. एकूण मला आमच्या कॉलनीमध्ये 4 डझन लागणार आहे आणि एक्स्ट्रा 1 डझन काढून ठेवलं आहे. आपले जास्त कमी लेडीज आल्या कोणी असं रस्त्यातून चालत या म्हणता येतं, तर असं म्हणून एक्स्ट्रा 1 डझन काढून ठेवले. आपल्या फ्रंटला वरतीच घर आहे कॉलनीतून, त्याच्यामुळे खाली जाणार एखादी सुवासिनी दिसली तर आपल्याला आवाज देता येतो किंवा या आमच्या घरी हळदी कुंकू आहे असं. आणि ऑलरेडी आपला 4 डझनचा म्हणजे 4 डझन म्हणजे 4 डझन बायकांचा ग्रुप आहे आपल्या कॉलेजला, तर तेवढ्या मी काढून ठेवल्या प्लेटा ह्या. तर तुम्हाला ह्या प्लेटांना मी आता असं व्यवस्थित ह्या कागदातून काढून दाखवते. उद्याचा व्हिडिओ खूप गडबडीचा असणार आहे. उद्या काय होतंय, कसा व्हिडिओ होतोय काय माहिती नाही, पण गडबडीचं असतं, कितीही नाही म्हटलं तरी खूप गडबड होते. आणि चला म्हणून म्हटलं आजच हा व्हिडिओ करते की कोणता हळदी कुंकाला वाण देणार आहे, तर ते तुम्हाला दाखवते मी आता.
घरात वस्तू आहेत त्यामुळे बाहेरून चॉईस करून वस्तू मी आणू शकत नाही आहे किंवा तेवढे असे पैसे मी खर्च करू शकत नाही. जेवढं घरामध्ये आता ह्या वस्तू आहेत त्यातूनच चॉईस केलेली आहे आणि तेच मी विकायला म्हणजे सॉरी वाण द्यायला काढलेली आहे. इथं बघू शकता ह्या पावभाजी प्लेट आणि ह्या सुंदर अशा प्लॅस्टिकच्याच प्लेट आहेत, पण खूप दिसायला खूप सुंदर आहेत. जसं की आपण त्याच्यामध्ये काही ठेवू शकतो, नैवेद्य वगैरे देवाला दाखवू शकतो किंवा गौरी गणपतीमध्ये पण बघा गणपती गौरायापुढे आपण वेगवेगळे पदार्थ वगैरे ठेवतो, तर त्यासाठी सुद्धा ह्या प्लेटा उपयोगी पडू शकतात. मग मी असं विचार करत होते की नको द्यायला, पण असा परत पुन्हा विचार केला की दिसतात छान, देऊन टाकूयात. तर हे दोन्ही सेम म्हणजे एकसारखं जरासं वाटतं आहे म्हणून मी ह्या दोन्ही प्लेटा मी काढलेल्या आहेत. तर हे दोन्ही मिळून 4 डझन आहे. तर हे थोडीशी डिझाईन केलेली आहे साहेबांनी, ते ठेवलेलं आहे बघा. आता भेटते संध्याकाळी खूप वेळानंतर. तर आता संध्याकाळी मी लावत आहे खिचडी भात. तर आज म्हटलं चला खिचडी भाताची रेसिपी शेअर करते. खूप दिवस झाले खिचडी भातही खाल्ला नाही आहे आणि त्याची रेसिपीही शेअर केलेली नाही आहे.
हाय ताईंनो, मी आता करत आहे खिचडी भात. तर फ्रेश दिसते. हळदी कुंकाला गेले होते, किराणा भरला आणि तिथून हळदी कुंकाला गेले. खूप वेळ झालेला आहे, 8 वाजलेले आहे ताईंनो.
आणि आता फक्त खिचडी भात लावणार आहे. मुलांनी आता किराणा भरला, त्याच्यामुळे बिस्किट कुरकुरे वगैरे खाल्लेले आहेत. साहेब आहेत घरी, मी आहे, आम्हाला दोघांना खिचडी भात. सकाळच्या 2-3 चपात्या आहेत, भाजी आहे, थोडं भागवणार आहे त्यामध्ये. आज रविवार, आज काय स्पेशल अशी रेसिपी वगैरे मी काही शेअर केलं नाही. दिवस असाच गेलेला आहे आज फिरण्यावारी. सकाळी पण गेलो होतो, बोर नारळ वगैरे होतं, हळदी कुंकू होतं, तिकडेच गेलेला आहे दिवस. 2 तास तिकडेच गेले होते. आणि त्यानंतर संध्याकाळी आज परत 2-3 ठिकाणी हळदी कुंकू होतं. आणि माझा किराणा घरातली आवरावर तुम्ही बघितला असेल आजचा ब्लॉग, त्यामुळे आज रेसिपी वगैरे काही नाही आहे. आज साधा सुद्धा आजचा ब्लॉग आहे. तर खिचडी भाताची रेसिपी शेअर करते संध्याकाळची आणि किराणा दाखवते. किराण्याची पिशवी अजून भरलेली तशीच आहे. तर मग कसा भरलाय, किती भरलाय आणि कसा साठवते ते मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. तर मग चला.
संध्याकाळचा लाईटली आहार असतो, मी नेहमी म्हणत असते. तर साधा सोपा असा खिचडी भात खूप दिवस झालं मी केलाच नाही आहे आणि खाल्लाही नाही आहे. तर म्हटलं चला आता बनवावाच हा खिचडी भात. आज तो वेळ आलेली आहे, तो दिवस आलेला आहे. तर बटाटा एक छोटा साईजचा कट करून घेतला, टोमॅटोही कट करून घेतला, लसणाच्या अशा 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, तो ठेचून घेतलेला आहे लसूण. इकडे कुकर गरम करायला ठेवला, तेलही त्यामध्ये टाकलेलं आहे. जिरे आणि मोहरीची छान अशी फोडणी घातली. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण टाकलेला आहे, तोही चांगला असा परतवून घेतला. ह्या गरम तेलामध्ये बघू शकता जिरे, मोहरी आणि लसूण छान असं परतून घेतलं. त्यामध्येच ही टाकलेली आहे हिरवी मिरची, तेही छान असे परतवून घेतली आणि त्यानंतर टाकलेली आहे मुगाची डाळ. पटकन तेलामध्ये मुगाची डाळ टाकायची, त्यामुळे मुगाची डाळ काय होतं तेलामध्ये परतल्यानंतर त्या डाळीला एक छानच टेस्ट येते, वेगळीच स्वाद येतो. अशी कच्ची पेक्षा ना तेलात तळलेली मुगाची डाळ ना खायला खूप भारी लागते. त्यानंतर हळदी पावडर, आपला थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे आणि बस एवढंच टाकलेलं आहे, बाकीचं काही नाही आहे. गोडा मसाला टाका म्हणजे छान भात लागतो, किंवा गरम मसाला टाका तर मस्त भात लागतो. त्यानंतर हळदी पावडर वगैरे मिक्स करून घेतली आणि गोडा मसाला, आणि त्यामध्येच बघा एक बटाटा आणि एक टोमॅटो चिरलेला होता तो टाकलेला आहे. कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली, मिक्स करून घेतलेली आहे. हाच मसाला, ही फोडणी बघा किती छान अशी दिसत आहे. आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये मीठ टाकलं ना त्या फोडणीची पण छान चव येते. तर आणि त्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं आणि धुतलेला तांदूळ त्यामध्ये टाकलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती दिलेली आहे टाकून वरून. तर अशा पद्धतीनं हा मी साधा सिंपल असा खिचडी भात झटकीपट करत असते. आता हळदी कुंकाला इकडे तिकडे जाण्याने काय होत आहे, वेळ खूप कमी पडत आहे आणि बऱ्याच जणांचं हळदी कुंकू असतं, त्याचबरोबर मीही बाहेर गेलेली, किराणा वगैरे भरला, त्यामुळे बराचसा आज वेळ गेलेला होता. तर इकडे बघा कुकर लावलेला आहे, कुकरच्या शिट्ट्या होतात आहे, तोपर्यंत मी तुम्हाला किराणा दाखवते. हा एवढा मी किराणा आणलेला आहे. इथे तुम्ही सगळ्या वस्तू तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता मी सगळ्या वस्तूंचं नावं वगैरे घेत नाही आहे, तुम्ही इथे सगळ्या व्हिडिओमध्ये वस्तू पाहू शकता. हा एवढा मी किराणा ह्या महिन्यामध्ये आणलेला आहे.
हाय ताईंनो, मी हा किराणा तर तुम्ही बघितला असेल, किराणा आणलेला आहे. आणि दर महिन्यातला माझा जो किराणा असतो तो ना ह्याच्यापेक्षा थोडासा जास्त असतो. साधारण 4000पर्यंत धरा, 3000च्या वरतीच जातो. ह्यावेळेस मी 2000त बसवलेला आहे. जेवढ्या लागतील गरजेच्या वस्तू तेवढ्याच घेतलेल्या आहेत. जसं मी म्हटलं, एक मागे एक व्हिडिओ मी शेअर केलेला होता. आता मला काटकसरीचे दिवस आलेले आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, म्हणजे माझं हे 4 महिने जे असतात ना ते काटकसरच मला करून म्हणजे राहावं लागतं. जसं की आता उन्हाळा आला, उन्हाळ्यातली कामं आहेत, आपण उन्हाळी काम करतो, परत मुलांचे बड्डे आहेत, आमची पण ॲनिव्हर्सरी आहे आणि त्याचबरोबर तर थांब ना, त्याचबरोबर मुलांची फीसुद्धा स्कूल फीस भरावी लागते.
24ला ना.
त्यामुळे सगळा लोड येतो ह्या 4 महिन्यात. बचत करून मी हा किराणा भरलेला आहे. आणि आता जसं की आता यूट्यूब वगैरे आहे, रेसिपीज वगैरे करायला लागतात, इकडं तिकडं कमी जास्त थोडंसं साहित्य होतं, त्यामुळे जास्तच म्हणजे आपलं 4000पर्यंत तरी माझा किराणा जातो ताईंनो. तर आत्ता बघा मी बचत करून कसा किराणा भरला ते तुम्हाला दाखवते. तर आपल्याला जे काही गरजेच्या वस्तू लागतात, जसे की आता साबण, निरमा, चहा पावडर, साखर, म्हणजे ह्या गोष्टी ज्या असतात ना त्या आपल्याला आणाव्याच लागतात. तर तेवढ्या घेतलेल्या आहेत. आणि ऑर्डर म्हटलं तर मुलांचा खाऊमध्ये एक थोडा बचत केलेला आहे. मुलांचा खाऊ ह्यावेळेस मी थोडासाच भरलेला आहे. तिथे सुद्धा बघा कुरकुऱ्याचं पुडं, बिस्किट, अजून काय आपण ऑर्डर पण खायला बरंच सारं असतं, ते मी कमी केलेलं आहे. मुरमुरे आणि फरसाण तेवढं घेतलेलं आहे, ते लागतं 15 दिवस तो खाऊ जातो. बिस्किट पुडे आणले तर 8-10 दिवस जातात. तर आणि चला तर आता मग तुम्हाला मी साहित्य दाखवते आता काय काय घेतलंय काय काय नाही ते. आता मी कॅमेरा हातात घेतलेला आहे तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे तर लागतंच आपल्याला. मीठ हे आपल्या घरातलं कधीही संपू द्यायचं नसतं आणि संपायच्या अगोदर आपण मीठ तर आणतोच. तर हे मीठ वापरते मी टाटाचं. तर आता इकडे बघा, हळदीचं पॅकेट आणि एक मिरची पावडर. मिरची पावडर जे पॅकेट आहे ना तुम्हाला दिसतंय मोठं पॅकेट, असंच मी हळदीचं पावडरसुद्धा पॅकेट आणते मोठंवालं, ह्यावेळेस छोटं घेतलेलं आहे. हळदीची पावडर माझ्याकडे घरात शिल्लक आहे, त्यामुळे आता म्हणलं छोट्यामध्ये भागवावं एवढा महिना, तरी ते मी थोडीशी बचत केलेली आहे. आणि हे मसाले आहे, किचन किंग मसाला आहे आणि हा एक बिर्याणी मसाला आहे. हे 10-10 रुपयेवाले मसाल्याचे पॅकेट आहेत. आता 50 रुपयेवाले पॅकेट असतात. मी मंथली 50मध्येच म्हणजे 50वालेच पॅकेटाचे पुढे आणते. तर ह्यावेळेस मी 10-10वाले आणलेले आहेत. इथे एक बचत झालेली आहे आणि जास्त मसाले आणलेच नाही आहेत. मी आता गोडा मसाला आणला आहे, धने पावडर केलेली आहे आणि गरम मसाला पण केला आहे. त्यामुळे धने पावडर आणि गरम मसाला घेतलेला नाही, तिथे एक बचत झालेली आहे. बघा, ते दोन्ही मसाले घरीच बनवलेले आहेत आणि इथे एक ही झालेली आहे. बाकी दुसरा कोणताही मसाला आणलेला नाही आहे. हा एवढा एक मसाला आणला आहे बघा, चायनीज आपला काय फ्राईड राईस मसाला. ज्या दिवशी मी एक रेसिपी तुम्हाला त्या दिवशी शेअर केली तर ती रेसिपीमध्ये आपण हा थोडासा फ्राईड राईस मसाला टाकला की आणखीन त्या भाताची टेस्ट येते. त्याचबरोबर कॉफी पण खूप साऱ्या 2 माळा लागतात, ह्यावेळेस एकच माळा आणलेली आहे, इथं पण बचत केलेली आहे. त्याचबरोबर रेड लेबल 2च आणलेले आहे, 3 लागतात ना म्हटलं यावर्षी ह्यावेळेस जरा चहा पण कमी प्यायचा आणि मग 2च पॅकेट आणलेले आहेत. तर पोहे 2 किलो लागतात दर महिन्याला, ह्यावेळेस 1च किलो आणलेले आहेत. लसूण अद्रक पेस्ट, लसूण खूप महाग झालेला आहे, म्हटलं तिथे बचत आपण 2 महिन्याचा लसूण बघा खूपच महाग असतो, पण आता लसणाचे तिथे बचत केलेली आहे. हे गार्लिक आणलेलं आहे, आता आलं लसूण पेस्ट आणलेले आहे. हे जास्त करून आता मी वापरायला लागले, तुमच्या रेसिपीमध्ये तुम्हाला समजतच असेल. त्याचबरोबर साखर, साखर मात्र मला जास्त लागतं ताईनू, 5 किलो लागते, पण ह्यावेळेस मी 4 किलो आणलेली आहे. तर शेंगदाणे 1च किलो आणलेला आहे. तांदूळसुद्धा मी 1च किलो आणलेला आहे बासमती. आणि हरभरा डाळ आहे, रेशनचा तांदूळ मी वापरते आणि कधीतरी एका दिवशी तुम्हाला रेसिपी वगैरे मी शेअर करते, बिर्याणी वगैरे पुलाव, तर त्यावेळेस मग मी ती बासमती भात वापरते. त्यासाठी मग ह्या महिन्यात मी 1च किलो तांदूळ वापरलेला आहे. आणि हरभरा डाळ म्हणजे आणलेला आहे. हरभरा डाळ मी बेसन करते घरी डाळीचं. तर मी आता ह्यावेळेस काय करणार आहे, अर्धा किलोचं बेसन करणार आहे आणि अर्धा पावशेरभर किंवा असं थोडीशी डाळ मी काढून ठेवणार आहे घरामध्ये. डाळ असावी लागते, हरभरा डाळ लागतेच बघा आपल्याला. तर 1च किलो हरभरा डाळ मी भरलेली आहे, हे बघा, ह्याच्यावरती जास्त भरलेलं नाही. त्यानंतर तूर डाळ, मूग डाळ भरलेली आहे, बाकीच्या डाळी भरलेल्या नाहीत. त्याचबरोबर चणा डाळ आपल्याला इडली वगैरे केली तर त्या चटणीमध्ये टाकायला लागते, तर ती संपलेली, पूर्ण अशी संपलेली. आता ही पॅकेट जे आहे ना, अगदी 2, 3, 4 महिना कितीही दिवस जाते बघा. तर त्यामुळे हे पॅकेट मी ह्या महिन्यात घेतलेलंच आहे. साबुदाणा 1 किलो लागतो, ह्यावेळेस मी अर्धाच किलो भरलेला आहे. मी एखाद्या सोमवारी खिचडी करते, एखाद्या सोमवारी करतही नाही. अर्धाच किलो म्हणजे ती 1 किलो लागतो तिथं अर्धाच किलो आणलेला आहे. त्याचबरोबर रिन पावडर अर्धा किलोचं पॅकेट मला पुरेसं होतं एक महिन्यामध्ये. आणि हार्पिकची बॉटल मोठी आणते, ह्यावेळी छोटेच घेतलेलं आहे. लायझॉलसुद्धा छोटंच घेतलेलं आहे. आणि विम लिक्विड इथं नाही आम्ही बचत केली, भांडे खूप सारे पडतात त्यामुळे इथं नाही मी बचत करू शकले. विम लिक्विड आणि हा एक बघा 30 रुपयाला, याच्यामध्ये 4 साबण असतात. ह्या 4 साबण आणि हा एक पाऊच आत्तापर्यंत तरी एवढं मला महिनाभर पुरत आहे, कितीही भांडे असले तरी एवढं. पहिले माझ्या एवढ्या ह्याच्यातच एक महिना भागायचं, पण आता रेसिपी वगैरे खूप सारे भांडे पडतात त्यामुळे हे एक्स्ट्रा वाढवलेलं आहे. गेले कित्येक महिने असं झालेलं आहे, हे एक्स्ट्रा मला लागतच आहे. त्याचबरोबर फॅरन लावली, ही फॅरन लावली मी 2 महिने वापरते, 2 महिन्याच्या वर जात असेल ना हो? हां, तर ती आणलेले आहेत, ती 2 महिन्यात असतेच किराण्यात. काजू बदाम आणि मनुक्याच्या पॅकेट हे मोठे आणते, ह्यावेळेस मी छोटेच आणलेले आहेत. बदाम तर भेटलेच नाही तिथले, बदाम संपलेले होते त्याच्यामुळे बदाम नाही आणलेले, काजू आणि मनुके हे छोटे छोटे पॅकेट आणलेले आहेत. हाच व्हिडिओ 4 मिनिटात झाला. आणि मुलांचा खाऊमध्ये ना बिस्किट फक्त बघा 3 ओरिओ दिसतात तुम्हाला आणि एक पार्ले मोठा दिसतो. मुलांचा खाऊ घेतला आहे, असं नाही की घेतलाच नाही आहे, पण थोडा घेतलेला आहे. त्याचबरोबर शेव, जसं की आता पोहे उपीट वगैरे केलं तर त्यावरती साहेबांना मुलांना सगळ्यांनाच आवडतं आमच्या घरात, ते घेतलेलं आहे. आणि फरसाणा आणि मुरमुरे. तर अशा पद्धतीने हा माझा मंथली किराणा आहे. त्याचबरोबर मैदा आहे घरामध्ये, मैदा नाही आणलेला, आणि रवा घेतलेला आहे. म्हणजे बघा, मी किराण्याची लिस्ट करताना किंवा किराणा आणायला जाताना सगळ्याच आई तशा करत असतील की घरामध्ये आपल्या किती साहित्य आहे आणि किती नाही, किंवा समजा 15 दिवस जर जाणारी वस्तू असेल तर ती आपण एक महिनासुद्धा घालवू शकतो. हे गृहिणीला चांगलं बचतीचं माहिती असतं. तर त्यामुळे मैदा नाही आणलेला आणि जास्त लागत नाही मला मैदा, पण असावा घरामध्ये म्हणून मी ठेवते. पण रवा 1 किलो आणलेला आहे, तो लागतोच. तर आणि हे लापशीचा गहू आणलेला आहे, लापशी करणार आहे. हे आणलेलं आहे बघा, एक अर्धा किलोच पॅकेट असेल. तर झालं मग ताईनं. आणि हे सोयाबीन, सोया चंक्स हे एक आणलेलं आहे. तर तुम्हाला लिस्टसुद्धा दाखवते ताईनं ह्याची. आपलं हे बघा, ह्याच्यावर बघा, बघू शकता तुम्ही किती 2297 एवढ्या किमतीत हा माझा किराणा मंथली झालेला आहे. खरंच तर ताई 3-4 हजार ताईनं मला किराण्याला लागतात, पण ह्यावेळेस मी बचत करून किराणा भरलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलेला आहे. बचतसुद्धा आपण करू शकतो, असं नाही की दर महिन्यात आपल्याला 4000चा किराणा लागतो मग ह्या पण महिन्यात आपण 4000चा किराणा भरायचा, असं नाही. आपण कमी ह्याच्यामध्ये सुद्धा ॲडजस्टमेंट करून म्हणजे बचत करून घर चालवू शकतो. तर ताईनं महत्त्वाची म्हणजे एक गोष्ट सांगायची राहिली, मी जरी 4000चा किराणा भरत असले, भरते दर महिन्यातला, पण तो मला 1.5 महिना तरी आरामात किराणा जातो. म्हणजे तो 1.5 महिन्याचा किराणा होतो. ह्या महिन्यातला जो भरलेला आहे किराणा तो फक्त 1 महिन्याच कम्प्लिटली पुरेल असा भरलेला आहे. तर असं चला, देवाचं साहित्य, देवाच्या साहित्यामध्ये अगरबत्ती आणि हे धूप आणलेलं आहे, बाकी काहीही आणलेलं नाही आहे. कप धूप नाही आहे, तेल नाही आहे, काही नाही आहे. तेल मी आपलं रेग्युलर जे भाजीमध्ये वापरतो तेच ह्या महिन्यामध्ये वापरणार आहे. इथे पण तिळाचं तेल मी ह्या महिन्यात आणलेलं नाही. आता तुम्ही म्हणसाल ताई तिळाचं तेल नाही आणलं, इथे का बचत केली, पण ताईनो नाही आहे घरामध्ये, तर डब्बा आणलेला होता तेलाचा, तोच आता मी ह्या महिन्यात वापरणार आहे. क्लिनिक प्लस शॅम्पू आणलेला आहे, हे लागतंच आहे बघा. आणि गूळ आणलेला आहे अर्धा किलो, 1 किलो लागतो एक महिन्यामध्ये, पण ह्या महिन्यात अर्धा किलोच आणलेला आहे. आणि साबण राहिला दाखवायच्या, रिन साबण मला 10 लागतात, तर ते 10 म्हणजे कपडे तितके असतात त्यामुळे 10 साबण रिन साबण तर लागतातच. माचीसचा एक बॉक्स आणलेला आहे. आणि ह्यावेळेस साबणमध्ये सुद्धा मी बचत केलेली आहे. संतूर साबण फक्त घेतलेले आहेत 4च, इतर कोणताही साबण घेतलेला नाही आहे, ना सिंथॉल ना डव कोणताही घेतलेला नाही, ना काय फेसवॉश काहीच घेतलेला नाही. एवढा साबण आता महिनाभर चालवायचा. चला,
तर एवढा मोठा किराणा मी कुठे साठवते, कसा ठेवते तेच मी आज शेअर करणार आहे. तर लसूण अद्रक पेस्ट आणि गरम मसाले जे काय आहेत ना मसाले आणि ते सगळे फ्रीजमध्ये जातात. त्याचबरोबर आपलं काजू बदाम ते सुद्धा फ्रीजमध्ये जातात. रवा मैदा तोही फ्रीजमध्ये जातो. त्याचबरोबर खोबरं देखील फ्रीजमध्ये जातं. म्हणजे बराच सारा किराणा जो आहे तो फ्रीजमध्ये जातो. त्याचबरोबर साबण जे आहे ते एक बॉक्स केलेला आहे. त्या बॉक्समध्ये महिन्याभराच्या साबण, माचीस बॉक्स, पितांबरी तीसुद्धा तुम्हाला दाखवायची राहिलेली आहे. पितांबरीसुद्धा आणलेली आहे. आणि हे एका बॉक्समध्ये बसतं बघा ताईनो. इथे भांड्यात साबण, अंगात साबण आणि कपड्यात साबण, त्याचबरोबर निरमा पावडर वगैरे एक्स्ट्राचे असेल तीसुद्धा मग इथे एका म्हणजे ह्याच कोपऱ्यातमध्ये खाली ठेवले जाते. तुम्हाला ह्या किराण्यामध्ये खोबरंसुद्धा दिसलं नसेल तर खोबरं मला गावाकडून येतं. मला माहेरी म्हणजे माहेरहून मला खोबरं येतं. तिकडे नारळाचे झाडं वगैरे आहेत ना, मग ती आई मला पाठवते, म्हणजे देते ती 4-6 महिने तरी आरामात जातं. आता उन्हाळ्यात गावाला गेलं की येताना मी घेऊन येणार आहे. त्या दिवाळीपर्यंत जाणार आणि दिवाळीत गेलं की येताना घेऊन आले की ते उन्हाळ्यापर्यंत जातं. मग त्यामुळे खोबरं मी आणत नाही आहे. तर आता हे साबण पितांबरी वगैरे ठेवून दिली. इकडे हा कुकर आपला झालेला आहे. तर आता मी समीक्षाला मुलांना म्हणजे भात जेवायला देत आहे आणि माझा निम्मा किराणा राहिलेला आहे भरायचा. तर साबण गेला बॉक्समध्ये, मसाले काजू बदाम ते फ्रीजमध्ये गेलं, लसूण अद्रक पेस्ट हे सगळं, रवा मैदा फ्रीजमध्ये गेलं. तर उरलेलं साहित्य साखर, शेंगदाणे, पोहे तर त्यासाठी भरणे आहेत, साबुदाणा आणि तर ते भरण्यामध्ये जातं. पण आता सध्या मी एका डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. मुलांचा खाऊच्या डब्यात जाणार आहे आणि एक किराण्यासाठी स्पेशल असा एक डब्बा असतो, त्यामध्ये मग हे साहित्य मी आता सध्या तरी भरून ठेवलेलं आहे. भरण्यांमध्ये मी नंतर जशा भरण्या रिकाम्या होतील मग तशा त्यामध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे घासून त्यावेळेस. तर चला मग ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते त्याच एंड. तर बाय सर्वांना.